नमस्कार, मी प्राचार्या आशा शांताराम शिंदे. मी आज आपल्यासमोर कवी गिरीश यांची पोर खाटेवर ही कविता सादर करणार आहे. मी जेव्हा पाचवीत होते, म्हणजे 1957 साली, आम्हाला आमच्या मराठीच्या टिळक मॅडम यांनी ही कविता शिकवली होती आणि त्यांचा आवाज खूप छान होता. त्या चाली पण लावायच्या आणि वर्गात कविता म्हणून घ्यायच्या. तेव्हा पाठ केलेली कविता ही आजही माझी पाठ आहे. तर ती कविता मी आपल्यासमोर सादर करते. पोर खाटेवर मृत्यूच्याच द्वारा, कुणा गरिबाचा तळमळे बिचारा. पोर खाटेवर मृत्यूच्याच द्वारा, कुणा गरिबाचा तळमळे बिचारा. दूर आई राहिली कोकणात, सेविकेचा आधार एक हात. दूर आई राहिली कोकणात, सेविकेचा आधार एक हात. ताप भरता त्याने तडफडावे, पाखराने एकलेच फडफडावे. ताप भरताच त्याने तडफडावे, पाखराने एकलेच फडफडावे. हळूच गोंजारी सेविका दयाळू, डॉक्टराचे वच शांतवी कृपाळू. हळूच गोंजारी सेविका दयाळू, डॉक्टराचे वच शांतवी कृपाळू. कधी त्याने घ्यावे न मुळी अन्न, कुठे डोळे लावून बसे तो खिन्न. कधी त्याने घ्यावे न मुळी अन्न, कुठे डोळे लावून बसे खिन्न. हळूच डॉक्टर येताच गोंजराया, हाय लागे तो घळघळा रडाया. डॉक्टर येताच गोंजराया, हाय लागे तो घळघळा रडाया. एक दिन तो व्याकुळ फार झाला आणि त्याने पुशिलेच डॉक्टराला. एक दिन तो व्याकुळ फार झाला आणि त्याने पुशिलेच डॉक्टराला. आता दादा मरणार कायमी हो, तोच लागे अश्रूची धार वाहू. आता दादा मरणार कायमी हो, तोच लागे अश्रूची धार वाहू. हृदय हलुनी डोळ्यात उभे पाणी, तरी डॉक्टरची वदे करुणवाणी. हृदय हलुनी डोळ्यात उभे पाणी, तरी डॉक्टरची वदे करुणवाणी. दोन गोष्टी सांगून धीर द्याई, हळूच गोंजारून शांत होऊन जाई. दोन गोष्टी सांगून धीर देई, हळूच गोंजारून शांत होऊन जाई. रात्र अंधारी माजली भयाण, रात्र अंधारी माजली भयाण, सोसवेना जीवास आता ताण, सोसवेना जीवास आता ताण. हळूच बोलावी बाळ डाक्टराला, तोही धर्मात्मा धावूनी चल. हळूच बोलावी बाळ डाक्टराला, तोही धर्मात्मा धावूनी चल. आता बाळाला टोचणार तोच, वदे पाखरू वासून चोच. आता बाळाला टोचणार तोच, वदे वासून पाखरू चोच. नको आता उपकार फार झाले, तुम्ही मजला किती गोड वागविले. नको आता उपकार फार झाले, तुम्ही मजला किती गोड वागविले. भीत दादा मरणास मुळी नाही, भीत दादा मरणास मुळी नाही. तुम्ही मला आई बोलला पुढे नाही, बोलला पुढे नाही. जणी डोळे फिरविले बालकाने, आणि पुशिली लोचने डाक्टराने. जणी डोळे फिरविले बालकाने, आणि पुशिली लोचने डाक्टराने. ही कविता तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.